त्रंबकेश्वरकरांना हवाय स्थानिक आमदार आणि कोण प्रबळ दावेदारी करतंय पाहूया त्र्यंबकेश्वरचा हा शॉर्ट रिपोर्ट. त्र्यंबकेश्वर तालुक्याला स्थानिक आमदार मिळावा याकरता मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. यासाठी तालुक्यातील उमेदवारांना संधी द्यावी अशी जोरदार मागणी शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यात करण्यात आली. त्र्यंबकेश्वर येथे शिवसेना शिंदे गटाचे घाटकोपरचे माजी नगरसेवक किरण लांडगे यांनी आढावा घेतला. यावेळी इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर या दोन्ही तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सुरेश गंगापुत्र यांच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या या मेळाव्यासाठी इगतपुरी त्र्यंबक विधानसभा इच्छुक उमेदवारांची उपस्थिती होती. यावेळी शहर प्रमुख सुरेश गंगापुत्र यांनी महायुतीत इगतपुरी त्र्यंबकची जागा शिवसेनेला मिळावी आणि उमेदवारी त्र्यंबक तालुक्यातील स्थानिक कार्यकर्त्यांना देण्यात यावी याबाबत माहिती दिली.
निवृत्तीनाथाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रसाद योजनेच्या माध्यमातून आपण भरपूर कामं केली आणि या ठिकाणी मला म्हणजे आप्पांचं तिकीटसुद्धा लेट झालं. पहिलं जर सांगितलं असतं ना एकदा, तर आता आत्तासुद्धा यावेळेस आपण तो आमच्या भावना त्या ठिकाणी मांडावा तर लवकरात लवकर कोणालाही तिकीटाची लवकर त्याला कामाला लावून जाईल. म्हणजे उद्या याच्यातून कुणी रुसवे फुगवे असेल एकमेकाला सांगू शकतो, एकमेकाला पक्ष म्हणून धरणी करू शकतो. तर मागच्यासारखी ती पद्धत व्हायला नको, त्याचा सुद्धा आप्पाला महत्वाचा म्हणजे मार बसला असं म्हटलं तरी बाबा ठरणार नाही. आज आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता त्र्यंबकेश्वर डहाणू मार्ग रेल्वे मार्ग होतो, तो डहाणूपर्यंत होते, हाही प्रस्ताव आहे. हा त्र्यंबक बी त्याच्यात येतो. लवकरात लवकर त्या कामाला सुद्धा नुसतं केंद्राचं न करता आपले मुख्यमंत्री असताना त्याचं सुद्धा श्रेय आपल्या पक्षाला मिळालं पाहिजे, म्हणजे त्याचं पुढं आपल्याला उपयोग होईल. आप्पांच्या कारकिर्दीमध्ये झालेले भरपूर कामं आहेत, ते त्यात उद्घाटन नाही, काही कामं झालेली, काही आम्ही आप्पाला बळजबरी धरून उद्घाटनं केलेली. तुम्ही जर माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी त्र्यंबकला आणलं, ही जर सभा दोन ठिकाणी आपण घेणार आहोत, तर आपण एखादे दोन उद्घाटनंसुद्धा आप्पांनी जे केलेले कामं आहेत त्याचं श्रेय आप्पाला आणि आपल्या पक्षालाच मिळालं पाहिजे.
त्र्यंबक तालुक्याच्या निर्मितीनंतर स्थानिक आमदार होईल या अपेक्षेला 25 वर्ष हुलकावणी मिळाली. मात्र आता तालुक्याच्या विकासासाठी स्थानिक आमदार यापुढे असणं गरजेचं आहे. यावेळी इच्छुक असलेले माजी सभापती मोतीराम दिवे, बाळासाहेब झोले आणि रवींद्र भोये यांची प्रबळ दावेदारी असल्याचं उपस्थितांच्या निदर्शनास त्यांनी आणून दिले. त्यासाठी सोशल मीडियावर अधिक भर देणे, प्रत्येक बूथचे सूक्ष्म नियोजन करणे अशा काही महत्त्वपूर्ण सूचना या मेळाव्यात करण्यात आल्या. या मेळाव्यासाठी जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, माजी आमदार पांडुरंग गांगड, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे आता त्र्यंबकेश्वरांना स्थानिक आमदार मिळणार का किंवा यासाठी प्रबळ दावेदारी कोण करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय नारळे.